नमस्कार मित्रांनो, आज मी करते एक स्पेशल थाली. मला खूप साऱ्या अशा कमेंट आल्या होत्या की काकी ही पण एक थाली करून दाखवा ना. आता तुम्ही ओळखा ती कोणती थाली आहे. ती थाली अशी आहे की शहरात किंवा कोकणात हप्त्यात ना एकदा हवीच हवी. आता ओळखा ती कोणती थाली आहे. नाही ओळखलात मग चला आपण बघूया. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा आणि माझ्या जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. आता बघूया आपण ती कोणती थाली आहे. चला. <laughs> मी जी थाली करते आहे त्याच्या वाटणासाठी मी घेतलेलं साहित्य दाखवते. हे ओला नारळ घेतलाय किसून, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण घेतले, एक आळ्याचा तुकडा घेतलाय, कोथिंबीर घेतले, दोन टमाटर घेतलेत, हळद आणि लाल तिखट घेतलाय आणि कांदा घेतलाय. तुम्ही तिखट आहे ना तुमच्या आवडीनुसार घ्या. आता मी हे सर्व ना बारीक एकदम वाटण करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते मी कोणती थाली करते. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा, खूप मजा येईल तुम्हाला. चला, किसलेला ओला नारळ, लसूण आणि कांदा हे जरा ना मी तव्यावरती खरपूस भाजून घेते आणि ते खरपूस भाजून घेतल्यानंतर हे मिक्सरमध्ये मी हे सर्व साहित्य एकजीव करून बारीक वाटण करून घेते. कांदा जरा भाजला गेलाय बघा. आता मी टाकते यात खोबरं आणि लसूण एकत्र टाकते, कारण का आपल्याला जास्त करपवायचं नाही. जरासं तेल टाकायचं भाजताना, जरा चव चांगली येते. हे बघा जरा जरा भाजून झालाय. आता मी गॅस बंद करते आणि तवा गरमच आहे ना, त्यावरती जरा आणखीन भाजला जाईल, जास्त करपवायचं नाही आपल्याला, होय की नाही. कांदा लसूण खोबरं आहे थंड झालंय जरा. आता मी हे वाटून घेते. हे मी एक मिक्सरचा मोठा भांडा घेतलाय, त्यात मी सर्व मसाला वाटून घेते बारीक एकदम. मिक्सरमध्ये वाटायचं असेल ना नुसतं हेच कांदा खोबरा लसूण भाजलेलं तर गरम घ्यायचं नाही कधी पण. आता हे साधारण जरी गरम असेल तरी काय हरकत नाही, कारण का मी यात टमाटर पण घेणार आहे ना वाटायला. हे बघा, चला आता मी बारीक वाटण करून घेते. मसाला आपला वाटून झालेला आहे. आता मी तुम्हाला सांगते की मी कोणती थाली करते. मी करते शिंगट्याच्या माशाची थाली, shingta fish thali, shingta fry आणि शिंगट्याचा रसा झणझणीत. चला बघूया. ह्या ज्या मी बोट्या घेतल्यात फ्राय करण्यासाठी, त्यांना त्या बोट्यांना अगोदर मी ना सर्व हे लावून घेते. चवीनुसार मीठ, आणि हे बघा, हे कोकम भिजवले होते मी आमसुलं, त्याचा मी रस घेतला हे बघा. आणि हा उरलेला आहे ना रस आणि हे आमसुलं, हे मी माशा माशाचा रसा करेन त्यात टाकेन. हे बघा, आता मी हे सर्व एक जीव असं करून घेते. हे बघा, मस्त सर्वांना मी मसाला लावून घेतलाय. आता मी हे ठेवते दहा मिनिटासाठी आणि माशाचा रसा करते आता. चला बघूया. रस्सा करण्यासाठी मी शिंगट्याचे तुकडे मस्त व्यवस्थित धुवून घेतले आहेत आणि फोडणीसाठी मी घेतले हे बघा लसूण, आणि मी मसाल्यामध्ये लाल तिखट वाटलाय, पण थोडंसं हे फोडणीला जरासं टाकलात ना की रंग छान येतो. चवीनुसार मीठ आणि वरून सर्व करण्यासाठी कोथिंबीर. आता हे मसाला आपला वाटलेला आहे, हा सर्व मी याच्यामध्ये एक जीव करून घेते. पाणी घेतलं एक तांब्या, तुम्हाला हवं तेवढं तुम्ही घट्ट पातळ करू शकता. मी कसं करते ते बघा. आणि घेतलंय मी तेल. चला आता आता हे सर्व मी एक जीव करून घेते. मसाला एवढं वाटलाय पण मला लागेल तेवढंच मी घेणार, जास्त कशाला घ्यायचं आहे ना, जेवढा आपल्याला आपल्याला लागतंय तेवढाच घ्यायचा. मसाला पण मस्त बारीक वाटला गेलाय. मसाला वाटलेला जेवढा मला हवा आहे ना मी तेवढा घेतलाय. आता यात मी टाकते मीठ आणि हे सर्व असं एक जीव करून ठेवून देते. कमी जर वाटला तर पुन्हा टाकायचा, पण अगोदरच कशाला माशामध्ये टाकायचं, होय की नाही. पण हे शिंगट्याचा जो मासा आहे ना त्याला तुम्ही मसाला जर जास्त टाकलात ना, आ हा एक नंबर. तुम्हाला सांगू का, आमच्या इथे मेघी गावामध्ये ना शिंगटा भरपूर मिळतो बाजारामध्ये. मी गेली होती आणायला, आणला मी एक मोठा मस्त. <laughs> आता मी हे ठेवून देते आणि हे लसूण आता मी टाकते फोडणीला, फोडणीची तयारी करते. कोण कोण काय करतं माहिती आहे, हे सर्व एकत्र ज्या पातेलीत आपल्याला करायचं आहे ना त्यातच एकत्र सगळं मसाला वगैरे जे काय टाकायचं ते एकत्र करतात. पाणी जेवढं आपल्याला घालायचं तेवढं घालतात आणि वरून तेल सोडतात, फोडणी वगैरे देत नाही. तसं नाही, जरा लसणीची फोडणी हवी आहे, होय की नाही हो. चला मी आता फोडणीची तयारी करते आणि मग हे फोडणीला देते. पाणी जास्त नाही घ्यायचं आधी. पातेल्यात तेल ठेवलं मी गरम करायला, आता त्यात टाकते मी लसूण. लसूण चेचून घेतले मी, आता फुटते ना. आणि हा कोकमाचा रस घेतलाय मी, जास्त नाही घेतलाय बघा. आमसुलं म्हणजे बाजूला काढून ठेवलेत मी कोकम, कारण का मी मसाल्यामध्ये पण टमाटर वाटायला घेतलेत, मग जास्त आंबट होईल ना. हा रस बस होईल तेवढा, पुरेशी आहे.
लसूण लालसर झाले, आता मी गॅस जरा मंद करते आणि हे मी मासे जे मी मसाला लावून ठेवला आहे हे याचा सर्व एकजीव करते. पण त्या अगोदर मी आधी हे जे मी रंग करण्या रंग येण्यासाठी थोडासा लाल तिखट घेतला होता. हा, तुम्हाला सांगू कोण कोण काय करतात माहिती आहे, असं जर रस्सा करायचा असेल ना तर मासे ना फ्राय करून घेतात जरा अगोदर तव्यावर आणि मग सोडतात रश्यामध्ये. कालवण पण म्हणतात, रस्सा पण म्हणतात. आम्ही तर कालवणच म्हणतो आणि रस्सा पण म्हणतो, असं काय नाही. हे बघा, आता मी गॅस करते फास्ट. जर फास्ट गॅसवर टाकला असता ना तर मसाला करपला असता लालवाला आहे ना. बघा आता ते लाल मसाला मी जरासा टाकला मी फोडणीमध्ये, बघा काय मस्त ना रंग. आता यात टाकते मी कोकमचा रस. आता याच्यामध्ये आपल्याला किती हवं तेवढं पाणी आपण टाकायचं, जेवढं आपल्याला किती पातळ घट्ट किती हवंय तसं. हे शिंगट्याचे मासे आहेत ना, खरंच एकदा करून तर बघा काय लागतात हो मस्त. मी तुम्हाला म्हटलं ना आमच्या कोकणामध्ये भरपूर मिळतात इकडे मेघी गावामध्ये, भरपूर म्हणजे भरपूरच. हे बघा, मला वाटते जरासं पातळ होणार आहे ते, म्हणून मी थोडासा आणखीन मसाला त्याच्यात घेते. बघा है ना, आता छान होईल. आता यात मला किती हवं तेवढं मी पाणी घेते, कारण का हा शिंगट्याचा जो मासा आहे ना हा जरा शिजायला ना जरा वेळ लागतो. आता यात मी मला किती हवं तेवढं पाणी घेते आणि चांगली त्याला उकळ काढते. रशामध्ये मला किती पाणी हवं आहे ना तेवढा मी ठेवलं आहे. हे बघा, आता याच्यातलं ना थोडंसं पाणी आटायला हवं, म्हणूनसाठी मी जरा पाणी जरा जास्त ठेवलं आहे, तरी पण घट्टच आहे बघा. आणि हे थोडंसं आटलं पाहिजे, कारण का हे मासे ना लवकर शिजत नाही. आता मी हे जे पातेलं आहे हे दुसऱ्या गॅसवर ठेवते, दुसऱ्या बा शेगडी इथे ठेवते बाजूला, आणि इथे आपले मासे फ्राय करून घेते.
दुसऱ्या शेगडीवर ठेवते. हे बघा, आता इथे आपला रस्सा पण होईल आणि इथे मी मासे फ्राय पण करून घेते आहे ना. हा तवा घेतलाय मी. असा तवा असेल ना त्याच्यामध्ये मासे चिटकत नाहीत. हा रवा घेतलाय मी. हे जे तुकडे आहेत ना शिंगट्याच्या, यांना मी मसाला मीठ लावून ठेवलं होतं. ते फ्राय करायच्या अगोदर आहे ना मी असं याच्यामध्ये सगळं असं असं पलटी मारते बघा, असं असं सगळे रवा लावून घ्यायचा. सर्व बाजूला रवा लागला पाहिजे असं लावायचं, सगळीकडे लागलं पाहिजे है ना, असं लावून घ्यायचं. हे बघा, हे सर्वांना मी लावून घेतले. आता मी टाकते तव्यामध्ये तेल आणि हे फ्राय करून घेते. तव्यामध्ये तेल टाकते, जरा तेल गरम होऊ दे. तुम्ही आहे ना हे रवा लावलाय ना, रव्याच्या ऐवजी तुम्ही हे चण्याचं पीठ पण ला लावतात, बेसनचं, कोण कोण तांदळाचं पीठ पण लावतात, काय पण लावू शकता, असं काय नाही. मी हे रव्याचं रवा लावून घेतलाय. चला ते फ्राय करते. छान झाली बघा एका बाजूने, म्हणजे एका बाजूने असं म्हणजे एकदाच भाजली पाहिजे असं नाही ठेवायचं, आलटी पालटी करतच राहायचं. थोडं तेल टाकते. ह्या बोट्या जाड्या आहेत, म्हणजे तुकड्या जाड्या आहेत ह्या, म्हणून जरा मी ना गॅस मंदच ठेवते. आता मग बाहेर बाहेर आपल्या तळल्या जातील आणि आतमध्ये जरा असं म्हणजे हिरवत असणार, कच्चे असणार.
जरा मंद आचेवरती केलं ना की आतपर्यंत आतपर्यंत चांगल्या भाजून येतील त्या, म्हणजे तळल्या जातील. रस्सा पण आपला मस्त कडतोय बघा. <laughs> हे बघा बघा काय मस्त झाला, घट्ट घट्ट. हा, मला तर मासे ना खूप आवडतात खरंच. म्हणजे मासे कोणाला नाही आवडत, सर्वांनाच आवडतात. <laughs> जरासा कडू दे नाही. रस्सा आपला बरोबर जसं मला पाहिजे तसं तयार आहे. आता मी टाकते कोथिंबीर आणि करते गॅस बंद. एकदम परफेक्ट झालेला आहे. आता बघूया आपले मासे कुठपर्यंत तळलेत ते. पण रस्सा बघा काय मस्त झाला आहे, रंग पण छान आला आहे ना, तोंडाला पाणी सुटलं माझ्या. <laughs> आता हे बघू दे. हां, दुसऱ्या बाजूने पण थोडं फ्राय झालेत. हे बघा छान झालेत बघा मस्त. असं शिंगटा मासा आहे ना, खायला पण एकदम नरम, एकदम मस्त झालेत. तर गॅस बंद करते. आता तुम्हाला मी मस्त सर्व करून दाखवते थाली, कोकणातली fish thali. <laughs> आता मी तुम्हाला रस्सा आणि फ्राय दोन्ही सर्व करून दाखवते. वा हा, एक नंबर. ओ मित्रांनो, कसं वाटतोय रस्सा? मला नक्की यावरती तुमचा कमेंट आला पाहिजे, एकदम मस्त. हां, मला तुम्ही कमेंट केलं होतं ना, काकी fish thali दाखवा. हे बघा काय झणझणीत रस्सा झालाय मस्त. तुकड्या पण काय मस्त फ्राय झाल्यात. शिंगटा रस्सा फ्राय थाली आपली तयार आहे. कशी वाटली मित्रांनो तुम्हाला? हां, आवडली तर नक्कीच हा मासा आणा आणि मस्त ही रेसिपी बनवा. माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. कोकणातली झणझणीत shingta fry रस्सा आपली थाली तयार आहे. तुम्हाला जर या माशाची रेसिपी आवडली तर नक्की आजच आणा बघू दे बाजारातून. मस्त पावसाळा पण सुरू आहे आणि झणझणीत बनवा बघू दे. माझी ही रेसिपी आवडली तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा हा मला. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.